नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत महाऊर्जाच्या म्हणजे मेडाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना सौर पंपसाठी ऑनलाईन अर्ज सादर करायचा असेल त्या शेतकऱ्यांकरिता हा एक विशेष व्हिडिओ आहे, कारण की आपण बघत आहोत महाराष्ट्रात सध्या एक फ्रॉड खूप जास्त होत आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना मोबाईलवरती एस एम एस येत आहे की आपली सोलार पंपसाठी निवड झालेली आहे आणि तुम्हाला या या अकाउंटवर पेमेंट करायचं आहे. तर मित्रांनो, हा पण एक संभ्रम आहे. आणि दुसरा संभ्रम असा की नेमक्या कुठल्या वेबसाईटवरनं आपण या सौर पंपच्या योजनेसाठी अर्ज सादर करायचा. तर ही एक वेबसाईट आहे मेडाची, ज्याला आपण महाऊर्जा सुद्धा म्हणतो, आणि दुसरी एक वेबसाईट किंवा दुसरी आपण योजना सुद्धा म्हणू शकतो. आधी होती मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना, ठीक आहे, आणि आता आहे पीएम कुसुम योजना. तर नेमका अर्ज सादर कोणत्या पोर्टलवरनं करायचा, नेमकं कोणतं पोर्टल सुरू आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, मी या ठिकाणी दोन टॅब ओपन करून ठेवले आहेत. एक आहे महावितरणची आणि दुसरी आहे महाऊर्जाची. तर मित्रांनो, अर्ज सादर करतेवेळी आपण या गोष्टी चेक केल्या पाहिजे. वेबसाईट जी आहे आपली ती एक आहे महाऊर्जा आणि दुसरी आहे महावितरणची. तर आता आपण प्रत्यक्ष बघणार आहोत की नेमकी कुठली वेबसाईट या ठिकाणी सुरू आहे. तर सर्वप्रथम आपण बघणार आहोत आपली महावितरणची वेबसाईट, ज्या ठिकाणी आपण बघू शकता mahadiscom dot in slash solar index underscore M L dot H T M L. तर मित्रांनो, ही वेबसाईट आहे. आता या ठिकाणी ही जी वेबसाईट आहे ही महावितरणची आहे आणि आपण इथं बघू शकता मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना. तर या ठिकाणी माहिती दिलेली आहे की राज्यात एकूण एक लाख पारेषण विरहित सौर कृषी पंपाची जी आहे ती आस्थापना करण्यात येणार आहे. तर आता बघा, या ठिकाणी आल्यावर तुम्हाला मुखपृष्ठ, योजनेची माहिती आणि लाभार्थी सुविधा. तर लाभार्थी सुविधा या ऑप्शनवरती जर आपण क्लिक केलं तर तुम्हाला नवीन ऑप्शन दिसतील. यामध्ये बघा, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना, ज्याला आपण सोलर पंपची योजना सुद्धा म्हणतो. तर या ठिकाणी तुम्हाला परत ऑप्शन दिसतील, अर्ज करा, अर्जाची स्थिती, देयक रक्कम परतावा आणि पुरवठा यादी. तर मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा एक मेसेज आहे की तीन अब्लिक पाच अब्लिक सात पॉईंट पाच अश्वशक्ती पारेषण विरहित सौर कृषी पंपासाठी नवीन अर्ज स्वीकारण्यास सद्यस्थिती बंद आहे. तर मित्रांनो, ही आहे महावितरणची वेबसाईट.
जी आधी मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेअंतर्गत सुरू होती. तर मित्रांनो, परत आपण एकदा कन्फर्म करूया. बघा, नवीन अर्ज करा या ऑप्शनवरती आपण जर क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी दोन ऑप्शन दिसतील. एक नवीन ग्राहक आहे तीन किंवा पाच एच पी, दुसरा आहे नवीन ग्राहक साडेसात एच पी. तर आपण जर नवीन ग्राहक तीन किंवा पाच एच पी यावर क्लिक केलं तर तुम्हाला परत हाच मेसेज दिसेल की या ठिकाणी अर्ज स्वीकारणे सद्यस्थिती बंद आहे. आणि मित्रांनो, आजची डेट आहे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, या ठिकाणी हे स्पष्ट झाले आहे की महावितरणची वेबसाईट अद्याप बंद आहे, अजून ती सुरू झालेली नाही. आजची डेट मी परत रिपीट करतो, पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की महावितरणची वेबसाईट आतापर्यंत तरी बंद आहे आणि जेव्हा केव्हा ती सुरू होईल तेव्हा त्याबद्दलचं अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देऊ. तर मित्रांनो, यानंतर आपण बघूया की दुसरी वेबसाईट जी महाऊर्जाची आहे किंवा मेडाची आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता महाऊर्जा डॉट कॉम स्लॅश मेडा. तर ही वेबसाईट जी आहे या वेबसाईटवरून आपण आधी पण अर्ज केलेले आहेत आणि अर्ज कसा सादर करायचा हे पण आपण सांगितलं आहे. तरी आजच्या डेटमध्ये ही वेबसाईट सुरू आहे किंवा नाही ते आपण बघूया. बघा, या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिसेल महाकृषी ऊर्जा अभियान कुसुम सौर कृषी पंप अर्ज नोंदणी. तर यावर जर आपण क्लिक केलं तर तुम्हाला अशा प्रकारचं नवीन पेज दिसेल. याला वाचायचं आहे, या ठिकाणी पूर्ण माहिती दिली आहे योजनेबद्दल आणि याला आपण क्लोज करू शकतो या ठिकाणाहून. त्यानंतर तुम्ही लँग्वेज सुद्धा या ठिकाणी चेंज करू शकता. आपण मराठी लँग्वेज या ठिकाणी सिलेक्ट करणार आहोत. आणि यानंतर मित्रांनो परत बघा, तुम्हाला या ठिकाणी महाऊर्जा विकास अभिकरण महाराष्ट्र शासनाची संस्था, तर या ठिकाणी इथे बघा पहिलं ऑप्शन आहे तुम्हाला, तो सध्या तुम्ही डिझेल पंप वापर आहात का. तुम्ही जर या ठिकाणी नाही ऑप्शन सिलेक्ट केलं तर होऊ शकते तुमचा जो सिलेक्शन आहे तो लेट होईल. त्यानंतर सध्याचा पंप प्रकार डिझेल, या आधी पण आपण याबद्दलची माहिती दिली आहे, या ठिकाणी होय सिलेक्ट करायचं. त्यानंतर तुमचा पर्याय निवडायचा एसी सरफेस पंप, त्यानंतर पाच एच पी आणि ऊर्जा पंप कार्यक्षम आहे का तर नाही ह्या ऑप्शनमध्ये टाकायचं. त्यानंतर इथे डिझेल तुम्हाला वर्षाला शंभर लिटर किंवा जे काही असेल ते या ठिकाणी एंटर करायचं. त्यानंतर तुमचं या ठिकाणी बारा अंकी आधार क्रमांक टाकायचा. मित्रांनो लक्षात ठेवा, तुमचा आधार नंबर हा जर आधी रजिस्टर असेल व दुसऱ्या एखाद्या या ॲप्लिकेशन सोबत तर तोच मोबाईल नंबर किंवा आधार कार्ड हा तुमचा परत रजिस्टर करता येणार नाही. यानंतर तुम्हाला तालुका जिल्हा निवडायचा आहे, गाव निवडायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर जे असेल तो दहा अंकी आणि या ठिकाणी वर्गवार निवडायचे आहे S C S T O B C. ठीक आहे, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तुमचा मोबाईल नंबर त्यानंतर आधार नंबर हा आपण एकदाच वापरू शकतो, एकाच मोबाईल नंबर किंवा आधार नंबरवरून परत परत रजिस्ट्रेशन करता येणार नाही. तर मित्रांनो या ठिकाणी ऑनलाईन अर्जाची भरणा या ऑप्शनवरती आपण क्लिक करतो आणि तुम्हाला असं पेज दिसेल. या ठिकाणी तुम्हाला किती हेक्टरपर्यंत किती एच पीचा पंप मिळतो या ठिकाणी तुम्हाला हे लक्षात येईल. त्यानंतर लाभार्थी हिस्सा भरण्याची प्रक्रिया या ऑप्शनवरती आपण जर क्लिक केलं तर बघा तुम्हाला डायरेक्ट पेमेंटचं ऑप्शन येईल. म्हणजे मित्रांनो काय आहे की ही वेबसाईट जी आहे महाऊर्जाची, मेडाची, ही वेबसाईट अद्यापही सुरू आहे. आता या ठिकाणी आपण लाभार्थी हिस्सा भरण्याची प्रक्रिया या ऑप्शनवरती क्लिक करू. बघा फक्त तुम्हाला पंधरा रुपया चलन करायचं आहे. तर या ऑप्शनवरती आपण जर क्लिक केलं तर तुम्हाला समोर पेमेंटचं एक ऑप्शन येईल. बघा मित्रांनो, पेमेंटचं सुद्धा ऑप्शन आलेला आहे आणि या ठिकाणी आपण क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा युपीआय वापरून, क्यू आर कोड वापरून, बघा या ठिकाणी क्यू आर कोड सुद्धा आहे, तर हे सगळं वापरून आपण या ठिकाणी पेमेंट करू शकतो. मित्रांनो, याचाच अर्थ असा आहे की सध्या महाराष्ट्रात फक्त महाऊर्जाची वेबसाईट हे सुरू आहे आणि महावितरणची जी वेबसाईट आहे मुख्यमंत्री कृषी सौर पंप योजना ही वेबसाईट बंद आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण ह्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती घेतली आहे की महाराष्ट्रात सध्या अधिकृत वेबसाईट जी आहे ती महाऊर्जाची आहे, मेडाची आहे आणि तीच एकमेव वेबसाईट या ठिकाणी सौर पंपाचा अर्ज करण्यासाठी सुरू आहे. दुसरी कुठलीही वेबसाईट महाराष्ट्रात सध्या सुरू नाही. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना ही महावितरण मार्फत राबवल्या जात असते आणि ती सुद्धा सुरू होणार आहे, पण ती जेव्हा सुरू होईल त्याबद्दल तेव्हा मी अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला आपल्या शेतकरी वर्गाला पण जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.